कोपरगाव शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असून कधी गोळीबार तर कधी दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी तर कधी जातीवाद सारख्या घटना शहरात होत आहेत. त्यातच पुन्हा काल दिनांक 11 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास कोपरगाव शहरातील टिळकनगर या भागात काही टोळक्यांनी हातात काठ्या रॉड घेऊन दगडफेक करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 11 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास 10 ते 15 टोळके गाडीवरती येऊन फिर्यादी सौ सरिता सुनील कोपरे यांच्या घरात घुसून तुम्ही आमच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार का दिली म्हणून त्यांच्या मुलाला शिवीगाळ करत मारहाण केली व परिसरात दगडफेक करून आपली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
काय झालं?
आमची काही चुकी नव्हती. आमचे पोरं जास्ताच्या घरात होते, पण तिकडून आहे ना 7, 8, 10 जण पोरं आले आणि दगडफेक केली. मला सुद्धा इकडे लागला. माझे नातुंडे होते, माझे बारके बारके नातुंडे आहे.
माझ्या पाठीला लागला. आम्ही सगळे इथं शेकत होतो, आम्ही इथे शेकत बसलेलो होतो.
गावाकडून शेतात बसलेलो होतो आम्ही.
मोठे मोठे दगड, हातेरे, मोठे मोठे हातेरे होते त्यांच्याकडे.
का बरं दगड मारले? समोरचे काय म्हणत होते काही?
काहीच नाही म्हणलं, इथं कोण एक पण नव्हतं, पोरं कोणीच नव्हतं.
काही तिकडे त्यांचं काय झाले ते आमचं पोर एक बी नाही.
ते अचानक इकडनं आले, त्यांच्याकडे तलवारी, सगळे हत्यार वगैरे सगळं चालले होते.
माझे हातारे आणि भरपूर दगड फेकले त्यानं.
कुऱ्हाडी, तलवारी सगळे होते त्यांच्याकडे, रॉड होते, विटा घेऊन आले होते, गोण्या भरून विटा घेऊन आले होते ते.
आम्ही का ह्या पाहुण्या सोडायला गेला, गाडी सुद्धा त्यांची तिकडे उभी, तिकडं गाडी लावली आणि मग इकडे पळत आले. आम्ही घराने प्रत्येकाच्या घरात होतो, फक्त आम्ही गायला बांधायला आले होते. मी इकडं माझी गाय आहे, वासरी आहे इकडं, आणि हे पाहुणा इकडे चक्कर द्यायला येत होते, तर मला तिकडून असा दगड लागला ना, तर मी इथं उभी राहिलेले होते. ह्या खांबाला उभी राहिलेली होती मी.
छातीत चपकाच उभं राहिलंय.
कुठेच नव्हते, पोरं नव्हते कोणीच आमच्याकडले, काय पोर नव्हतं, कुठलेच मुलं नव्हती इकडे.
लहान लहान पोरं.
माझा नातू माझ शेजारी होता, माहितीये का, एवढे दगड फेकले.
या लहान मुलांना काय झालं आले आणि डायरेक्ट दगडफेक करायला लागले.
किती जण होते ते?
ते 10-15 जण होते.
10-15 जण होते ते. ते तिकडून आले, मला माहितच नाही ते आले म्हणून.
आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही उभा होतो.
त्यांच्या हातात काय काय होतं?
त्यांच्याकडे रॉड होते, कुऱ्हाड होती, हत्यारं होते, विटा होत्या, गोणी भरून
विटा होती, हे काय विटा सर्व पडलेले आणि विटा.
त्या अगोदर कोणाचे भांडणं वगैरे झाले का काय?
विटा आणलेल्या होत्या.
नाही नाही, हे भांडणं वगैरेचा काहीच विषय नव्हता ना.
नाही.
गल्ली सामसूम होती राव, आम्ही तिकडं.
घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व फिर्यादी यांच्या तक्रारीवरून भूषण मोरे, राहुल चवणके, शुभम चवणके, आबिश शिंदे, सुजल गवळी, नीरज कुऱ्हाडे, गौरव बागुल व इतर 5 ते 6 सर्व राहणार गांधीनगर अशा सर्व आरोपींविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेवरून कोपरगाव शहरात पोलिसांचा धाक उरला की नाही असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.